सर्किट बेंच उद्घाटनाच्या निमित्ताने देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे दोन दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. आज सायंकाळी त्यांचे कोल्हापुरात आगमन झाले असून गवई यांचे इंडिया आघाडीच्या वतीने कोल्हापुरात उत्साहात स्वागत करण्यात आले. ताराराणी चौक येथे इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूरला सर्किट बेंच मिळाल्याबद्दल सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच सुरू होण्यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे हा आनंद आमच्यासाठी मोठा असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं.
कोल्हापूरकरांची अ, सर्किट बेंचची जी प्र- प्रतीक्षा आहे इतक्या वर्षांनी पूर्ण होते आणि उद्या तो सुवर्ण क्षण येतो, काय सांगाल आपण?
आदरणीय भूषण गवई साहेबांचा सिंहाचा वाटा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारला अनुसरून हे खंडपीठ इथं होणं हे अत्यंत या सहा जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा होती. बेचाळीस वर्ष लढा दिला गेला आणि त्या लढ्याचं फळ आता कोल्हापूरमध्ये या खंडपीठाच्या माध्यमातून, सर्किट बेंचच्या माध्यमातून होतोय, याचा मनस्वी आनंद आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरकर रस्त्यावर उतरून भूषण गवई साहेबांचं फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत केलेलं आहे, धन्यवाद मानलेले आहेत. कारण की त्यांचा जाहीर सत्कार आम्ही करू शकत नाही प्रोटोकॉल प्रमाणे, त्यामुळे फुला टाकून आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि समस्त कोल्हापूर आणि या सहा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे आभार मानलेले आहेत. कारण की शंभर टक्के या सगळ्या प्रक्रियेचे क्रेडिट आदरणीय भूषण गवई साहेबांना.
यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, विजय देवणे, राजेश लाटकर, शहराध्यक्ष सचिन चव्हाण, रविकिरण इंगवले, आर के पवार, राहुल माने, मधुकर रामाने, महेश उत्तुरे, प्रवीण पुजारी, रियाज सुभेदार, सतीशचंद्र कांबळे, रघुनाथ कांबळे, संतोष पाटील, युवराज गवळी, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई आदी उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.